lakshmichyapaulani या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते कोर्टापासून, जिथे कलाला राहुल कोर्टात न दिसल्यामुळे ती त्याला बघत बाहेर येते आणि तिला दिसतं की राहुल कोणाशी तरी बोलतोय आणि कलाला दाट संशय येतो की हा माणूस म्हणजे व्हेंडरच असणार आणि राहुल त्या व्हेंडरशीच बोलतोय. म्हणून कला त्या दोघांकडे जाते आणि त्या माणसाला वळवते, तर तो माणूस दुसरं तिसरं कोणीतरी असतं. मग राहुल तिला म्हणतो की मला एक फोन आला होता आणि तो फोन अटेंड करता करता मी बाहेर आलो आणि सावंत काका मला समोर दिसले, मग त्यांना मी सांगायला लागलो की आपल्या बाजून केसचा निकाल लागलाय, असं म्हणून राहुल तिथून निघून जातो. आणि मित्रांनो, इकडे घरी अनामिका सोहमबद्दल ना इतकं वाईट साईड बनवत असते की त्याला पण स्वतःला राग यायला लागतो. ती त्याला म्हणत असते की तू काल इतका वाईट वागलास दारू पिऊन आल्यानंतर बेडरूममध्ये इतकं घाणेरडं कृत्य केलं माझ्यासोबत की मी कोणाला सांगू पण शकत नाही, तू एक नंबरचा बेवडा आहेस आणि तू एकदम शून्य आहेस, शून्य. असं म्हटल्यानंतर तो तितका चिडतो की स्वतःच्या हातामधला काचेचा ग्लास फोडतो आणि मी असं काय केलं बेडरूममध्ये म्हणून तो अनामिकाचा हात पकडतो आणि तेवढ्यात कोर्टामधून सगळे घरी येतात आणि त्यांना बघून सोहम घराबाहेर पडतो आणि अनामिका तिच्या रूममध्ये जाऊन स्वतःला लॉक करून घेते आणि आतमध्ये हसत हसत विचार करते की आता सोहम मी तुला काही सोडत नाही आणि तुझं जीवन बर्बाद करून सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि मग कला आणि अद्वैत सोहमबद्दल बोलत असतात. अद्वैत कलाला म्हणतो की मला सोहमची काळजी वाटते, इतका छान मुलगा आहे तो आणि आता सध्या तो इतकं कसं तरी वेगळंच वागतोय, त्याच्यामुळे नक्की काय चाललं जाणून घेण्यासाठी मला त्याशी बोलावंच लागेल. आणि पुढच्या क्षणी अद्वैत कलाला म्हणतो की मला ना आज एकदम रिलॅक्स वाटतंय, आज असं वाटतं की मनावरचं खूप मोठं ओझं उतरलं आहे, त्या गुन्ह्यातनं त्या आरोपातनं मी कायमचं मुक्त झालो आणि याचं क्रेडिट तुला जातं. आणि मला फक्त तुला एक गोष्ट विचारायची आहे की तुला कसं कळालं की तो व्हेंडर त्या मनीष मार्केटमध्ये येईल? मग कलाला त्या फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की राहुल मनीष मार्केटमध्ये कोणाला तरी भेटायचं बोलत होता. मग ती अद्वैतला म्हणते तू जाऊ दे ना, बागचं सोडून दे, आता चांगलं झालं ना तर चांगल्याकडे बघ फक्त तू आणि रिलॅक्स राहा. आणि तेवढ्यात कलाच्या फोनवर खऱ्यांचा फोन येतो आणि त्या म्हणतात की मला जावेबाबाशी बोलायचं आहे आणि त्या अद्वैतला कॉंग्रॅट्स करतात आणि खूप चांगलं झालं असं म्हणतात. आणि मग पुढच्या क्षणी त्या कलाशी बोलतात की एक मडक्यांची ऑर्डर येते पाटीलबाईंची, ती कंप्लीट करण्यासाठी उद्या मड मडके तुझ्या घरी पाठवत आहे. आणि मित्रांनो, इकडे राहुल त्याच्या आईचं मात्र मस्त शॅम्पेन पिऊन सेलिब्रेशन चाललं असतं. त्यावेळेस राहुलला राहुल त्याच्या आईला सांगतो की हे सगळं कसं घडून आणलं त्याने. तो सांगतो की पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो होतो आणि त्या वेंडरला भेटलो आणि त्याच्यासोबत एक डील केली. मी त्याला स्पष्ट सांगितलं की तुला पंधरा दिवसात मी आणि गौरव बाहेर काढू आणि तुला बक्कळ असा पैसा देऊ, फक्त तुला एकच काम करायचं आहे, हे सगळे आरोप तू तुझ्या डोक्यावर घ्यायचे आहेत आणि तू बिलकुल काळजी करू नको. मात्र तो वेंडर पण हुशार असतो, तो त्याला म्हणतो तुम्हाला एक काम करावं लागेल, माझा एक खूप जवळचा माणूस आहे, त्याला हे तुम्ही सगळं लिहून द्या, मग मी सगळे आरोप डोक्यावर घेतो. आणि त्याने म्हटल्याप्रमाणे मग ते झालंच कोर्टामध्ये, त्याने सगळे आरोप स्वतःवर घेतलेत आणि मी आता मुक्त झालो आहे. ती कला स्वतःला फार शहाणी समजते, पण मी आणि गौरव असं काही करणार की अद्वैत आणि कला जीवनातनं उद्ध्वस्त होतील. मग राहुलची आई पण भरपूर खुश होते, ती त्याला म्हणते आता तू माझा मुलगा शोभ. आणि मग पुढच्या क्षणी र सोहमची आई स्वयंपाकघरात असते त्यावेळेस मुद्दामहून अनामिका तिथे येते आणि तिच्या हाताचं जे लागलेलं आहे ते सोहमच्या आईला दाखवते. मग सोहमची आई विचारते, तुला सोहमने वगैरे मारलं होतं का? त्यावेळेस मित्रांनो अनामिका सोहमची साईड घेते. ती म्हणते नाही हो, सोहम खूप चांगला आहे आणि मला वाटत नाही आज तो दारू वगैरे पिऊन येईल, काही ते टेन्शन असेल त्याला, पण मी काळजी घेते त्याची, तुम्ही काळजी करू नका. आणि मित्रांनो शेवटच्या सीनमध्ये अद्वैत ना कलाबद्दल एवढा छान विचार करत असतो की ही माझ्याकडे किती राबराब राबते आणि नेहमी माझं चांगलाच करायचा प्रयत्न करते, थोडी मनाने खडूस वगैरे आहे पण खूप छान आहे. असं म्हणत असताना तो बघतो की कलाला थंडी वगैरे वाजते किंवा मच्छर चावतायत, म्हणून तो मच्छराचे रॅकेट घेऊन येतो मच्छर मारायला आणि स्वतः ए सी बंद करतो कारण की कलाला थंडी वाजते. म्हणजे तो एक प्रकारचा कलाच्या प्रेमात पडला असं आपल्याला दिसतंय. आणि मित्रांनो या रोमॅन्टिक वळणावर आजचा मालिकेचा हा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून लाईक आणि शेअर करा आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.